रामकृष्ण हरी माऊली. आज या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त परळी नगरीमध्ये अगदी संत जगमित्र नागा मंदिरामध्ये आपण आहेत आणि संत जगमित्र नागा मंदिर अगदी फुलांनी खूप सजलेलं आहे. अगदी स जगमित्र नागा मंदिराची संजीवन समाधी प्रभू वैद्यनाथ नगरीमध्ये आहे आणि खरोखरच अगदी अनेक भाविक भक्त येऊन आज या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त दर्शनाचा लाभ घेत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी या मंदिर कमिटीचे या ठिकाणी आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, पुजारी आहेत.
पुजारी पदाधिकारी आम्ही पदाधिकारी मी उदय शामरावटे.
नाव सांगा. बरं, आज एकादशी आहे आणि खरोखरच या ठिकाणी आषाढी एकादशीनिमित्त अनेक भाविक भक्त येऊन या ठिकाणी संत जगमित्र नागा यांचा या ठिकाणी दर्शन घेत आहेत, आशीर्वाद घेत आहेत.
रामकृष्ण हरी माऊली. श्री संत जगमित्र नागा संजीवन समाधी ही परळी क्षेत्री आहे. वैद्यनाथ प्रभुचरणीच्या पायथ्याशी श्री संत जगमित्र नागा समाधी असून आज आषाढी एकादशीनिमित्त श्री विठ्ठलाची महापूजा करण्यात आलेली आहे. सकाळी तीन वाजता महापूजा झाली. त्यानंतर पाच वाजता भाविकांना मंदिर उघडण्यात आलं आणि त्यानंतर भाविकांची गर्दी वाढत गेली. पंचक्रोशीतील सगळे महात्मे स्व भाविक प्रभू पांडुरंगाच्या दर्शनाला येतात की ज्या ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही त्या भाविकांसाठी इथं प्रत्यक्षात पांडुरंगांना दर्शन दिलं आहे वाघाच्या रूपामध्ये. जगमित्र नागाचरणी स संत जगमित्राच्या आशीर्वादाने त्यांना पंढरीनाथ दर्शन होतं हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
बरं, आज या ठिकाणी आषाढी एकादशी आणि खरोखरच आज ज्यांना या ठिकाणी पंढरपूरला जाता येत नाही, पांडुरंगाचं दर्शन घेत येत नाही, त्यांचं दर्शन आज या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाचं दर्शन आणि संत जगमित्र नागा यांचं दर्शन दोन्ही या ठिकाणी या ठिकाणी होत असतं.
हो, दोन्ही दोन्ही या ठिकाणी होतं आहे. असंच प्रत्येक महाराष्ट्रात फक्त हां दोन ठिकाणी संताचं आणि वैद्यनाथाचं दोन ठिकाणीच फक्त असं महात्मा आहे.
दोन ठिकाणी
एक तर त्र्यंबकेश्वरला आणि एक जग परळीला, आपल्या परळीला म वैद्यनाथाच्या ठिकाणी. हां हां
संत परंपरा जी आहे ती ईश्वर आणि संत हे महाराष्ट्रात फक्त दोनच ठिकाणी आपल्याला आढळतील. भाविकांना याचा दर्शनाचा फक्त लाभ घेता येईल. जे आहे नाशिक येथे त्र्यंबकेश्वर श्री निवृत्तीनाथांची समाधी आणि ज्योतिर्लिंग, आणि तसंच एकमेव ठिकाण दुसरं आहे ते म्हणजे परळी वैजनाथ, जिथे की वैद्यनाथाचं स्थान आणि संत जगमित्रांची संत सेवा त्यांनी केलेली आहे. म्हणून ह्या दोन ठिकाणांना अनन्यसाधारण असं महाराष्ट्रात महत्त्व आहे.
बरं, या ठिकाणी संत जगमित्र नागा यांनी स्वतः पांडुरंगाला या ठिकाणी त्या आपल्या भक्तीच्या जोरावर पांडुरंगाला इथं बोलवलेलं आहे.
हो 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 हो
वाघाच्या स्वरूपामध्ये स्वतः पांडुरंग या ठिकाणी आलेले आहेत. ते काय महात्म्य आहे, काय सांगायचे आजच्या एकादशीच्या पवित्र दिवशी?
तत्कालीन काळामध्ये ज्यावेळेस संत जगमित्र नागा इथे सेवा करत असताना, कीर्तन भजनात दंग असताना इथे एक नवीन अंमलदार आला होता. त्या अंमलदाराने काय सांगितलं होते की बाबा या ठिकाणी माझ्या मुलीचे लग्न आहे आणि त्या ठिकाणी मला वाघाची पूजा करायची आहे आणि तू वाघ धरून आण. तर परीक्षा घेण्यासाठी त्यांना
परीक्षा घेण्यात.
तसं बोलण्यात आलं.
तसं बोलण्यात आलं. मग आता प्रश्न पडला संतांना की आता मी मला तर सर्व सर्व पांडुरंग ठाई ठाई आहे, तो प्रत्येकाच्या हृदयात आहे. मग ते जंगलामध्ये गेले, परळीच्या बाजूला जंगल असलेले, आणि विठ्ठल नामाचा धावा केला. तर साक्षात पांडुरंग त्यांना वाघाच्या दर्शनानं मला घेऊन चल म्हणले आणि त्या दृष्टीनं त्यांनी वाघाला बांधून स्वतःच्या उपरण्यानं बांधून आणून त्या अंमलदाराच्या घरापाशी आले. आणि त्यावेळेस मात्र सर्वांना चराचर असा भक्तिभाव ठाई ठाई दिसला आणि संत संत जगमित्र नागाला समस्त वर्ग शरण गेला. आणि या ठिकाणी असं अनन्यसाधारण असं संतांचं आहे, म्हणून पांडुरंगाने स्वतः त्यांना दर्शन दिलेलं आहे. आणि व्याघ्र रूपामध्ये दर्शन झाल्यामुळे हे महात्मा आहे, हा हा जे पुण्यभूमी आहे ती खूपच खूप म्हणजे पवित्र आहे. या ठिकाणी संत जगमित्र नागांची समाधी आहे. यासाठी ज्या परळीतल्या भाविकांना पंढरपूरला किंवा इतर जाण्याची गरज नाही आहे, कारण का साक्षात पंढर पंढरीनाथांनी या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे.
बघा, या ठिकाणी खूप पवित्र असं स्थान या ठिकाणी संत जगमित्र नागा मंदिर आहे आणि या ठिकाणी आज बघितलं की ते अगदी फुलांनी पूर्ण असं सजावट असेल, अगदी मन भरून येईल असं या ठिकाणी सजावट खरोखर इथले जे पदाधिकारी आहेत, जे पुजारी आहेत त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. कारण बघा, पूर्ण फुलांची सजावट अगदी दर्शन घेतल्यानंतर मनाला पवित्र वाटेल आणि साक्षात आज पांडुरंग आपल्या भेटीला आलेला आहे असं प्रत्येकाला वाटत आहे. दर्शन घेतल्यानंतर प्रत्येकजण अगदी समाधानी होत आहे, तृप्त होत आहे. साक्षात पंढरपूरला जाऊन मी दर्शन घेतलं आहे असं प्रत्येकाला या ठिकाणी त्याची प्रचिती येत आहे. आणखी आपल्यासोबत या ठिकाणी पुजारी आहेत. काय सांगायचे, खरोखरच आज धन्य आम्ही झालो दास विठोबाचे.
आज जगमित्र नागाच्या चरणा त्या निमित्ताने श्री पांडुरंग या ठिकाणी आलेले आहेत. पांडुरंगाने या साक्षात दर्शन दिलेले आहे. त्यामुळे मला असं गहिवरून येतं आहे की पांडुरंग खरोखरच आहेत या ठिकाणी, आज पण आहेत. आणि जग संत जगमित्र नागा जीवन समाधी आहे या ठिकाणी. त्यामुळं हे जागृत देवस्थान आहे आणि त्यामुळं सर्व भाविकांचं कल्याण होणार, आपल्या शेतकऱ्यांचं कल्याण होणार, एवढीच मी मागणी करतो विठ्ठलाला, पांडुरंगाला. शेतकऱ्याचं कल्याण करावं त्यांनी, सगळ्या भाविकांचं कल्याण करावं, हे एवढंच विनंती करतो पांडुरंगाला आणि श्री संत जगमित्र नाग महाराजांना नमस्कार करतो.
बघा, या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणी न्यूज महाराष्ट्र वन चॅनलचा देखील या ठिकाणी त्यांच्या चरणी देखील आम्ही देखील नतमस्तक होत आहेत. कॅमेरामॅन
भोलेनाथ
भगवान
भगवान की जय,
भगवान की जय. तत्पुरुषाय विद्महे व्याघ्र रूपाय धीमहि तन्नो जगमित्र प्रचोदयात्.
विद्महे व्याघ्ररूपाय धीमहि तन्नो जगमित्र प्रचोदयात्.
शरणांगत भक्तवत्सल भक्त प्रतिपालक पारल्याम निवासी श्री संत श्रेष्ठ शिरोमणी श्री संत जगमित्र नागा महाराज
भक्तवत्सल भक्त प्रतिपालक पारल्याम निवासी श्री संत श्रेष्ठ शिरोमणी सती संत जगमित्र.
महाराज की जय.
की जय. जय.